नमस्कार. आज मंगळवार 8 ऑक्टोबर 2024. आज दुपारनंतर आणि रात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातील या 20 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आणि रात्रीला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच विदर्भातील यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, पुणे, सोलापूर, नाशिक, नगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली असून हे पावसाळी वातावरण उद्याही कायम राहील. तसेच बुधवारीच उद्यासुद्धा बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.